ओ हो काय उठा, सुट्टे आहे, झोपलाय बी.
काय कमून? मग सुट्टीच्या दिवशी काय नाचत बसू काय?
नाचत बसू का म्हणजे? बघाय नाही का घरातलं काय? ही केस कापाव, तोंड कसलं झाले आ?
अरे काय अडचण असते काय तुला माझ्याहून? काय अडचण तुला? मला निवांत झोपू न देत नाही, कुठं जाऊ न देत नाही, कामावर असलं का तिकडे 17 वेळा फोन करीते.
हा मग माझ्यासोबत कोण बोलायचं? घरी सुट्टी आहे म्हणून झोपला का? मला कोण वेळ द्यायचा?
अरे मग काम नाही करायचं का आता? नुसतं थोडंसं पडलो होतं, डुकला लागला होता म्हणून.
मग काय पडायची गरज होती? हा
आपण तू तू तुझे काम कर ना.
मी माझं काम तुम्ही करू लागा ना, तुम्हाला सुट्टी आहे, मी तर रोजच करते काम. आज तुम्ही मला मदत करू लागा.
तुला नुसतं निमित्तच पाहिजे, कशानं कशानं भांडायचं माहिती आहे? नुसतं कारण पाहिजे तुला.
बावळट आहे का मी? हा
नाही नाही, मीच येडा आहे. तू काय आला? मीच येडा आहे ना. बस तुला तू अरे अरे वर्ष झालं वर्ष, तू एक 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 दिवस तरी सुखान जाऊन दिला का?
हा बोला बोला, तुम्हीच बोला. सुकान जाऊ दिलं काय तुम्हाला? काय फाशीला लावलंय का? हा सुकान नाही जाऊ दिला.
अरे
सुट्टी आहे माणसाची, बोला बायकोला काय पाहिजे काय नाही, कुठं फिरायचं कुठं काय खायचं विचारायची सवय आहे का तुम्हाला?
अरे मी 8 दिवस दमवतो कामावर, 8 दिवस, एक दिवस तरी झोपू दे निवांत.
मी म्हणलं का तुम्हाला कामाला जावा? हा
मग काय, मग खायला काय पैसे नाही लागत का?
ते मला कशाला सांगताय?
ये बाई, तू माझ्या संग किरकिर घालीत नको जा.
का मी बावळट आहे? किरकिर घाला येड लागलंय तुम्हाला, मारते का मी? हा
अरे एक बार तू 2 फटके मार, पण गप बसत जा.
फटके मार, माझे संस्कार नाही ते फटके मारायचे.
मग ते तोंडाचा ते पट्टा बंद कर ना मग. कमून त्या कान पर कानातून रक्त पडायचं बाकी राहिलं ना आता माझ्या. किती बाडबाड करशील?
तिकडे होतं आत्याच्या घरी तसंच, हिथं आलं तसंच. म्हणलं जरा प्रेमानं वागाईल, वाईला राहिल्यावर दोघं एकमेकाला बोलल, हे करल ते करल, कुठं फिराय ने.
तूच केलं तूच. तिथं बी म्हणायची तुमची आई असं काम सांगते, तुमचं बाप तसं काम सांगतो, तिथं नाही म्हणलं चल त्याच्यामुळे किरकिर होत, इकडं आणलं इथं बी तेच. अरे तुला का मी खूप होतो का डोळ्यात?
मी काय तुमच्या आईबापाच काम करायला मला आणली का इथं करून? मोल करीन दिसते का मी तुम्हाला?
मग सासू सासरेच करायचं ना, मग कोणाचं करायचं?
कोणची सासू सासरा मी नाही ओळखत. सासू सासरा मला लागत नाही सासू सासरा, कळलं का? ती तुमच्या आईबाप आहेत, तुम्हीच बघायचं.
हे बाई जा बाई, मला थोडं झोपू दे, नको किरकिर करू माहिती आहे.
नाही नाही झोपायचं, उठा चला, मला शॉपिंगला जायचंय.
उठा चला कुठं शॉपिंगला, पैसे तर पाहिजे ना.
मला काय सांगताय? आजपर्यंत काम केलं, काय केलं तुम्ही?
काय केलं म्हणजे? हा पगार तर तुझ्या हातात असतो, तू काय केले पैसे ते सांग.
आणि राशन कोण आणतं? माझा बाप आणतो का घरात? हा खायला लागत नाही का? डब्याला सुक्की भाजी दे, वरण दे, भात दे, बासमती तुकडा दे. हा अहो घराव काय तिथे लिहिलेलं नाही, इकडे बघा माझ्या तोंडाकडे, लाज वाटते का?
अरे काय तू तुझा दररोजच बोल ना, मी काय ऐकत बसू ते? तू हा बघ, मला वाटतं ना तुला ना दवाखान्यात न्यावं लागणार मला.
का?
तुझ्या मेंदूच्या वायरी बिरी सटाकल्या असते ते ते चेक करावं लागणार आहे, म्हणून तुला ॲडमिटच करावं लागणार आहे.
हा बघा बघा, तपासून घ्या. हा तपासून घ्या. हा चला ऍडमिट कराय. हा काय बोलताय, सुधीत आहे का तुम्ही?
तू तशी नाही ऐकायची.
मग कशा ऐकणार आहे?
तुझ्या ना तुझ्या बहिणीलाच बोलून घेतो आणि तेच समजून.
ओ बहिणी बहिणीपर्यंत जायचं नाही हा, सांगते मी. माझ्या पुरतच बोलायचं, बहिणीचं नाव घ्यायचं नाही.
बहिणी ना मग तू ऐकते का माझं?
बहिणीसोबत लग्न केलंय का? केलंय का बहिणीसोबत?
दिली नाही ती गोष्ट वेगळी आहे.
का मग त्यासोबत करायचंय का?
नाही नाही ते नाही म्हणत मी कशाला करायचंय, मग ते सांगतो ना तू कशी बडबड करते, किरकिर करते म्हणून.
का ती नांदा यायचे तुमच्यापाशी? यायचंय का?
नाही तू आहे ना तेच लय झालं.
हा मग गप्प बसा, बहिणीचं नाव घ्यायचं नाही. जे असेल ती माझ्यासोबतच बोलायचं. हा
हे बाई नको किरकिर घाल, तू जा बरं घरात
का?
काम. अरे मग ते जरा तुझ्या मोठ्या बहिणीसारखं वाग ना, ती किती शांत आहे. हां, नवऱ्याला किती जीव लावती, समजून घेते. कधी किरकिर ऐकली का त्यांची? हां, माझ्या नशिबात नव्हती ना ते तिला तिच्या संगत लग्न केलं असतं.
अहो तिचं नाव घेऊ नका, तिचं माझं एक मिनिट पटत नाही. खरंच तुम्ही नाव नका घेऊ हा.
एक मग ती ती नाही तर मग ती आणि तुझी ती बारकी बहीण निशा <laughs> ती बी किती चांगली आहे.
आता ग तुम्हाला त्यांच्या काय घेणं देणं आहे त्यांचं? कशाला काय बोलताय व?
नाही नाही पण त्यांचा स्वभाव, त्यांची वागणूक.
मी कशी आहे? मी चांगली नाही का?
अरे अरे
कशी आहे मी सांगा मला. त्यांचं का घेऊन काय घातलाय सांगा लवकर, मी कशी आहे?
अरे मग जरा त्यांच्यासारखं वाग नाही का, त्यांच्यासारखं वाग ते मी.
मला नाही वागायचं, मी त्यांच्यापेक्षा चांगलीच वागते. मला त्यांचं नाव घ्यायचं नाही, तीन तीन वेळेस सांगते. हा
अरे दिवसातून तू 10 वेळा तर आरामशीर भांडते माहिती आहे.
मी हजार वेळेस भांडण का?
मग मग
नवरा आहे ना माझा, तुमच्यासोबत भांडणार नाही तर कोणासोबत भांडू?
मग भांडासाठी मला लग्न करून आणलंय का तू?
मग काय करायचं? काय करतो तुम्ही माझ्यासाठी सांगा ना.
मी तुला लग्न करून आणलंय का तू मला आणलंय? मला हेच कळा ना, पार माझ्या पार भोका पाडायच्याच राहिले तू आता.
भोगा पाडला नाही मी हा? मग असलं बोल नका मग.
असलं बोलू नका मग किरकिर कायला घालती? नाही मी काय असू ते बहिणीलाच बोलून घेतो तुझ्या.
अहो बहिणीला बोलवून घेता का? घेता का?
म्हणजे बोलून घेतो म्हणजे तसं नाही, तुला समजून सांगायला बोलून घेतो.
घेता का? अहो माझी चव घालवता का त्यांच्या देखत? हा अजिबात बोलवून घ्यायचं नाही सांगितलंय म्हणताल तिथनं पुढं मी आहे आणि तुम्ही बघा, चव घालवाय बोलवून घ्यायचं नाही.
मग तुझी चव घालवायची नाही, माय काय चव ठेवली तू? काय चव का मरू असं केलंय मला. हॅलो, हा मेवणी बाई, कसं आहे, बरं आहे का?
हॅलो. बरं आहे दाजी, तुमचं कसं चालतंय?
आमचं चाललंय, आमचं काय वाटोळच करून ठेवलंय.
अरे काय वाटलं केलं आम्ही तुमचं?
नाही नाही तुम्ही नाही केलं, मीच पायावर दगड पाडून घेतला ना.
मग कस काय?
काय आता तुम्हाला माहित नाही का तुमच्या बहिणीचा स्वभाव
पायावर दगड पडला म्हणजे लागलं का तुम्हाला काही?
आहे का? आता तुम्ही कमून डोक्यावर पाडल्यावर करता.
अहो दाजी, व्यवस्थित सांगा ना समजून.
काय नाही मी सांगतो समजून, तुम्ही एक काम करा, घरी या.
हा. का आता?
हा लगेच या.
बरं ठीक आहे, ठीक आहे, येते मी.
हा आता निशा मिळून फोन करतो, ते दोघे येऊन समजून सांगते. हे माझ्या लय डोक्यावरचं पाणी चाललंय आता. हॅलो, कशी लाडकी मिळूनी?
हॅलो. एकदम मजेत आहे दाजी, तुम्ही?
मी आता मजेतच म्हणायचं आहे का?
हा का? काय चाललंय मग, बरं आहे का?
हा बरं आहे बी आणि जरा दुखत आहे बी.
काय दुखत आहे?
आता काय लय मोठं दुःख नाही माझं, दिलंय गळ्यात पाडून.
कसलं गळ्यात दुखणं गळ्यात पडतं काय?
नाही झालं आता काय नाही. मी काय म्हणतो, घरी या.
हा. घरी?
हा जरा भेटू, गप्पा मारू, मला कार म्हणा ना.
का हो? तुम्हाला करमना, येऊ काय मग?
हा लगेच या.
बरं बरं, येते येते.
हा ऐकलं तर नसेल ना, नाही तर त्याच्याहून परत भांडं फुटायचं. चहा भेटन का? चहा.
कुणाशी गप्पा मारत होता?
अरे मी माझं मनाची बडबड करीत होतो माझं, मग कमून मी स्वतःवर वाटोळ करून घेतलं, काय झालं असं?
या मला करमत नाही काय नाही, कुणाशी गप्पा मारत होता तर?
अरे मी माझंच बोलत होतो, मला सांग मी कशाला कोणा सांग हाय की तर कोणी बोलायला?
अहो तुमच्या मी स्वतः ऐकले का ना, आता बोलत होता का नाही तुम्ही कोणाशी?
मी माझ्या मनाशी बोलत होतो, मी कशाला कोणाशी बोलू?
मग माझ्याशी बोला ना, तसं चांगलं बोलता तुमच्या मनाशी, तसं माझ्याशी बोला ना.
हा बघ, माझं मन माझ्या संग कधीच भांडत नाही, तसं तू माझ्या जीव असून माझ्या संग भांडते.
मी भांडणं करते. भांडखोर आहे का?
नाही नाही, कोण म्हणलं तुला तू भांडते?
भांडखोर आहे का? मग
ना अजिबात नाही.
माझ्यासारखं आहे का तर कोण, आणि भेटेल का तर तुम्हाला कोण?
नाही तुझ्यासारखं कोणी नाही आणि तुझ्यासारखं कोणी भेटणार बी नाही.
किती नवरा छान आहे माझा.
काय चावलं का किचन मध्ये? हा अरे काय चावलं का किचन मध्ये? हा
काय अहो हसलं तरी पण म्हणताय किचन मध्ये काय चावलं, भांडणं केली तर म्हणताय डोक्यावर पडली. काय करायचं नेमकं?
नाही, मला वाटतं ना तुला चेक करून आणावं लागणार आहे. <laughs> अरे येडे, असं असं नाही, असं असं मारशील तू आता ते.
हसा हसा हसा.
थांब, डॉक्टरला फोन लावते मला. अरे अरे बंद पड, अरे बस. हा काय झालं मला? अरे मी कधी यायच्या काय माहिती आता जरा ये.
कोण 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 कोण
अरे कोण नाही आपलं उगाच त्यांना
गावसा बावळट कुठले, एकट्या सोबत बोलत बसलाय म्हणून मी हल्ली हसवायला तर काही येणार नाही, कोण येणार नाही. चला तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाती.
काय नाही, मला नाही लागला अजून येड.
नाही तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय.
तूच करशील परिणाम असं. आता काय झालं रडायला? मी कुठं काय केलं तुला?
मी माझ्या डोक्यावर परिणाम झालाय, चला दवाखान्यात.
अगं
दाजी.
हा आले.
हा.
काय झालं?
तुला कोणी बोलवलं? कुणी बोलवलं?
आ?
कुणी बोलवलं?
नाही, अचानक आले असते भेटायला.
आ भेटायला?
हा तुला भेटायला. दुखत आहे ना तू?
हा हा, दुखत होत.
बस ना
अगं तुझं दुखत होतं ना.
मेवणी बाई, बस. म्हणजे हा बघ, तुम्हाला सांगतो मेवणी बाई, हे दररोजची किरकिर माझ्या मागे ना मा पार डोकं ना पार आऊट झाले.
कस काय?
मग आता आज जरा सुट्टी होती म्हणलं थोडंसं अंग टाका आणि थोडं झोपा, लगेच किरकिर चालू केली. काहीतरी समजून सांगा तुमच्या बहिणीला.
अगं अश्विनी, समजून घे ना ग, तू असं का करती ग यासारखी? नवरा आहे ना तुझा?
आता तुम्ही तुमच्या नवऱ्याला किती जीव लावता, लावता की नाही?
हा तुम्ही बघता का नाही?
मग
तुम्ही करता का हिच्यासोबत लग्न? करता का? तू करते का?
झाले अगं, एकदा झाले माझं.
मग काय तीन वेळेस तुम्ही जीव लावता जीव लावता जीव लावता, काय करता?
नाही बघितलं की असं मी
हा
अगं एवढं ओरडल्यावर तू सांग, नवऱ्याचा जीव कसा राहील घरामध्ये, सांग बरं.
तर नीट बोललो ना.
किती ओरड.
ह्याला कोंडून ठेवते ना एका डब्यात.
पहिलं मेवणी बाई तुम्हाला तुमच्यासारखी तब्येत होती, एका वर्षात तिने बघितलं ना कसं केलं,
हा हा ना.
कस केलं?
हे बघ ना तब्येत.
काय मी काय मास्क काढून घेतलं का तुमचं?
अगं अश्विनी, तू इतकी किती बोलती ग दाजींना, किती चांगले आहेत दाजी, आणि तू
मग
बघू तुमच्या दोघांचं किती जुळतंय, जुळू द्या.
अगं
नाही तसं नाही, अगं ते त्यांच्या नवऱ्याला किती जीव लागतात ते ते समजून घेतात.
हा कधीच नाही.
कधी किरकिर केली तुम्ही? कधीच नाही.
तुम्ही काय म्हणला, मी माझ्या मानाशी बोलत होता, ही करत होता का नाटक?
काय
नाही मी फोन केला नाही ना?
नाही
डोळा मारताय तिला?
नाही कचरा गेला असेल.
नाही
डोळा मारताय?
नाही कचरा
नाही अगं
डोळा मारताय अक्षरशः. अगं तुला
अगं अगं नाही, डोळा
नाही
तुम्ही डोळा.
काय आलंय?
बस ना बाई, कशी बरी आहे ना?
बरे आहे दाजी, तुम्ही एकदम बरे आहेत ना?
मी बरं आहे मी.
काय झालं दाजी? आणि तुम्ही ओळखायला येणार हे काय?
नाही तुझ्या नाही झालं जातं काय तुझे.
ताई तू कधी आली?
अगं आत्ताच आले.
आणि
दाजी असं बसू द्या ना मला.
दाजींची.
हा बस. आणि जरा तुझ्या बहिणीला बी जरा समजून सांग.
काय ताई, कशी आहे तू?
मी ना, मला आता सांगायला पण बोलायला पण काही नाही, मी एकदम मज्जेत आहे.
अगं अश्विनी, तू थोडस समजून घे ना ग दाजींना, अशी का
काय झालं?
हा
करती ग?
काय झालं
काय नाही ते मग जरा तुम्ही काय आता एक
अगं यांची नुसती भांडणं होत्या, तू पण समजून सांग ना. अगं नको एवढं भांडणं करत जाऊ.
दाजी? तर म्हणले माझं दुखत आहे म्हणून.
तू सांग, दाजींचं मन बाहेर लागन का घरात लागन, सांग बरं तू सारखी भांडल्यावर.
अगं मी काय म्हणलं, उठा झोपू नका, चला जाऊ आपण फिरायला. आ हा मग हे म्हणतो नाही मला झोपू द्या, 8 दिवस कामाला जाणार, मग मला बायकोला वेळ कवा देणार सांग बर.
बरोबर बोलली, बरोबर आहे,
हा मग मी माझं डोकं फिरेल का नाही, मग मी कोणाला वेळ मागणार सांग बर.
मला
बरोबर आहे दाजी तिचं.
ह्यांचा नवरा 4 दिवस फिरायला घेऊन जातो आणि 4 दिवस कामाला जातो. तुम्ही करता का?
मग आता मला सांगा मेवणे बहिणींनो, मला सांगा आता.
हा
हां काल भांडायचं काय कारण होतं मला ते? मी फक्त पाणी पिऊन गेला, फक्त थोडं टंग वाजलं त्याच्यावरून भांडणं. आता ठेवताना वाजतोच का नाही, त्याच्यावरून भांडणं केली नाही. मग या भांडायचं कारण होतं का?
नाही
हिला फक्त शिल्लक कारण पाहिजे भांडायला.
घालवलीच माझी इज्जत, घालवलीच
आई,
हे अगं
घालवलीच.
अरे काय
जरा म्हणे घे.
घालवलीच.
घालवलं का? फक्त सांगितलं मी घालव.
माझी नाही गेली, तुमचीच गेली.
अगं पण तुला होतंय काय? तू अशी अधून मधून एवढी काय हायपर होतीये?
हिचं ना आपल्या दोघीसोबत पण जमत नव्हतं लग्नाच्या आधी, आणि इथं पण ह्या बिचाऱ्याचा जीव खाल्ला हिने.
हा.
मग तुम्ही सांगायचं ना आधी.
हा,
आणि तुझ्या संग नसतं केलं का मग मी
काय?
हा आयुष्य
लग्न? हां, म्हणजे
केलं केलं असतं.
करते का तू आता ह्यांच्यासोबत लग्न?
नाही आता झालंय.
आता माझं झालंय ना ग.
पहिलं मला काय माहित, मला मला वाटलं दिसते फक्त चांगली आणि भांडत म्हणजे भांडते बी चांगली दिसते, दिसते चांगली, भांडते
आ चांगली चांग
अहो दाजी, आम्ही आलो तरी भांडणं बंद करा ना तुम्ही दोघं जण.
चांगली.
काय राव, आम्हाला बोलवून घेतलंय आणि भांडत आहे दोघं जण. हे आम्हाला वाटलं पार्टी बिर्टी द्या म्हणून आम्हाला बोलवून घेतलंय.
हा तेच ना.
पार्टी सांगा तुमच्या बहिणीला समजून.
आम्हाला वाटलं सुट्टी म्हणून बोलवलं काय नो.
तसं नाही, सुट्टीत माझी सुट्टी तर चांगली सुखाची गेली पाहिजे ना. कोणती सुट्टी सुखाची नाही आत्तापर्यंत, माहिती आहे का?
नाही
सगळे दुखातच गेले लग्न झाल्यापासून. काय सुख म्हणजे मला तेच विसरलं काय असते सुख. आणि काहीतरी समजून सांगा.
जेवायचं काय बेत मग आज आम्ही आलो तर?
हा.
खावा दाजीला कापून.
काय तो मला
आ,
मला वाटतं बरं
काय पुरण का आपल्याला कापून खायला?
नाही.
नाही तुम्ही मयच आहे ना दाजीच? हा
हा,
काय होतं आता?
काय नाही, मला जरा काम आठवलं,
काय?
काय काम आठवले?
मी आलो जरा बाहेरून, आलो जरा बाहेरून. तुम्ही मग
अहो हे असं हे मेंटल आहे, निवळ मेंटल आहे.
हे काय ग तू सारखी चिडचिड करत असती? थोडंसं नवऱ्याला प्रेमात बोलायचं.
थांब, तू ते तिकडे गोव्याला गेलती का नाही तुझा नवरा तू? हा तू गेलती का नाही फिरायला?
गेलतो ना आम्ही सोबतच गेलो होतो.
हा मग हा मला कुठं,
तुला म्हणलं होतं ना मग आम्ही चल, तू तू कुठं आली तेव्हा?
चल म्हणून नाही आले.
मी तुमच्या नवऱ्यांसोबत तुमच्यासोबत येऊ का? हे कशाला हे सारखं कामाला उठते सुटते कामाला जाते, थोडा पण वेळ देत नाही मला.
अगं पण मला काय म्हणायचं आहे, नवऱ्याला जरा गोडीत घेत जा ना तू.
हा.
हा, कसा मुठीत घ्यायचं ना ते आपल्या हातात असतं.
अगं मला
तू नुसती जर भांडत राहिली तर सुट्टी तरी कसा घेईन बिचारा.
हा,
पण मला वेळ दिला, मी भांडायची गरजच नाही ना.
अगं पण थोडस प्रेमाने बोलत जा ना थोडस.
हो मला
अगं ते किती खराब झालाय, त्याला नुसतं काम काम. बघितलं का? ही पहिल्यापासून अशीच आहे, ऐकूनच
खराब झालाय,
कसा होता कसा झाला, अशी काय करते ग तू येड्यासारखी?
घेतलेलं नाही हिने पहिल्यापासून.
मला नाही राहायचं ह्याच्यापाशी.
ए येडी झाली काय तू? एवढा चांगला नवरा कोण सोडल?
तिला आई बापाचं नाक घालवायचं असं ना आता.
हा.
मी आई बापाचं नाक घालवते का?
पहिल्यापासून हेच केलंय. तू आवाज कमी कर, जास्त बोलू नको.
तू जास्त बोलू नको, तू पण जास्त बोलू नको, तो गप बसा.
ए, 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 आवाज कमी कर. अगं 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 भडकू नका.
हा,
ए गप ना इशे, गप ना, थोबाड बंद कर तिला.
हिला सांगा,
तिला कळतं का काही?
तोंड बंद करा तुम्ही, तुमच्यातच भांडण नका लावू.
एवढ्या नवऱ्यासोबत भांडत होते, आता माझ्यासोबत भांडती.
अगं शांत घ्या, डोक्यावर बरफ ठेवा दोघी पण. ऐक तुला मी काय सांगते, ऐक व्यवस्थित ऐक जरा. मी मोठी बहीण आहे ना, माझं तरी ऐका राव.
मग तिला सांगा नकटीला नकटे गप्पा, तू तू
ए निशे, तोंड बंद कर.
तू शांत बसा, परत मला नकटी म्हणायचं
गप्पा, तू गप्पा. मी आता ना
अरे
नाही. पहिल्यापासून काय ग तुझं, लहानपणापासून माझ्या मागं लागली तू.
तू का मग कशाला सांगते मला? कशाला सांगते?
हा, काय सांगते म्हणजे?
कशाला सांगते?
गप ना निशा, गप. मी तुला काय सांगते, तुला समजून सांगायला आलो ना आम्ही, भांडण करायला आलो की आम्ही?
ह्याचा मुर्दा बसवते उद्या ह्याने. अ अ
अगं इकडं बघ, माझ्या संग बोल. बावळट आहे का? येड्यासारखी का करते तू?
हा मी येडे.
एवढं का चिडतीये?
काय झालंय का तुला? काही प्रॉब्लेम आहे का दुसरा? काही सांग, व्यवस्थित सांगत जा ना आम्हाला जरा.
मला नाही राहायचं तर.
का नाही राहायचं? त्याला कारण असत ना.
अगं मला वेळच देत नाही तर ह्याच्यापाशी राहून मी काय करू?
अगं वेळ देईन कसं? तू सारखं 24 घंटे नाही तो तोंडच चालू असत.
हा मी आता माझ्या तोंडाला कुलूप लावते. चल दवाखान्यात घेऊन चल मला.
तुला दवाखान्यातच न्यावं लागेल खरंच.
काय नुसती कोंबडी आण.
एवढी येडे ए गप्प ना.
ए तू बोलू नको, तू बोलू नको, मी तुझं, तू बोलू नको.
अश्विनी अश्विनी अश्विनी
ते तिचं तोंड बंद कर, बंद कर, तोंड बंद कर.
निशा शांत बस ना तू.
तिला शांत बस. मला नक्की म्हणतो तू चपटी आहे.
हा मी चपटे, तू नकटे ग.
हा का?
अगं ऐका ना तुम्ही, येड्यासारखं
लाज वाटते का तुला?
हा मला तो माझ्या घरी माझी लाज काढते.
येड्यासारखं. अगं ए बावळट आहे गं.
गप्प मी दाजीच्या घरी आले, तुझ्या घरी नाही आले.
ए गप.
दाजी बोलवलंय मला.
दाजी, ह्या दाजीची बस काढते.
माय बायको आता अशी ऐकायची नाही, तिच्या बहिणींचं ऐका ना. याच्यावर एकच पर्याय आणि तो बी जालीम उपाय, सरपंच साहेबांनाच फोन लावतो, त्याशिवाय ऐकायचीच नाही ती. हॅलो, नमस्कार सरपंच. हा नाही कसं आहे ना, आठवण नाही हो तुमची, आठवण दररोज येते, पण कामच तसं आहे आणि ते तुमच्याशिवाय ना माझा प्रॉब्लेम सॉल्वच होणार नाही. नाही नाही जरा अवघडच आहे ते, डोके बाहेर गेलंय माझ्या, ते मला काहीच कळा नाही. तुम्ही पहिले घरी या. हा तुम्हाला घरी आल्यावर लगेच कळन काय चाललंय आणि काय नाही. हा हा लगेच येत आहे का? बरं बरं चालतंय, या. ठेवू का? हा आता कशी ऐकायची नाही ना, बघतो मग.
काय झालं आता?
या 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 या, थांबा
अगं तू
अरे बापरे. मेवणे आले असते तुझे.
बस. हा
आता मला माहिती आहे ना, तुम्ही नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
माझं नेहमी येणं जाणं आहे. हं?
ते
तुम्ही कधी आले?
आहे काय
आम्ही आत्ताच आलोय मागाशी, एक अर्धा तास झाला.
आत्ताच आला.
हा,
बापरे, काही कार्यक्रम आहे का?
कार्यक्रम नाही, कारण मोठं आहे माझं लय.
मग कारण कुठे?
अहो काय झालं माहिती आहे का, आता तुम्हाला माहिती आहे वर्ष झाले माझ्या लग्नाला, अहो एक दिवस सुखाचा नाही माझा.
हां. हं. का बरं?
अहो उठता बसता नुसतं किरकिर भांडणं किरकिर भांडणं, माणसाने कामावर जावं नाही, मा कुठं मन लागत नाही, काही नाही,
अरे हा, पण भांडणाला काहीतरी कारण तर असेल ना.
कारणच नाही काही, नुसतं वेळ देत नाही म्हणून.
मी विनाकारण
आता कामाला जाऊ का वेळ देऊ,
भांडणाला कारण नाही आणि विनाकारण असं होऊ शकत नाही.
आता आम्ही आलोय तर आमच्या सोबत सुद्धा भांडत ती.
ऐकतच नाही कोणाचं.
कोण?
हा काय ती
अरे म्हणजे तुम बहीण आणि बहीण असून तुम्ही म्हणता तुमच्याबरोबर भांडते.
बहीण आहे, बहीण.
नाही, ती थोडीशी नाही का तापड स्वभावाची सरपंच आहे.
अश्विनी, काय भानगडी?
बोला ना. आता विचारा ना त्यांना. अहो 8 दिवसातून कामाला जाते, मग एक दिवस तर माझ्यासाठी पाहिजे का नाही सांगा?
हं, बरोबर.
सुट्टी दिवशी हे झोपते, मग तुला काय करायचं, मला आराम करायचा, मी रोज कामाला जातो, तुला काय करायचं? मग मी ह्यांना वेळ नाही मागणार तर कोणाला मागणार, तुम्हीच सांगा.
बरोबर आहे.
हा हिचा नवरा सारखं तुझी बहीण तुझ्या नवऱ्याशी कशी वागते?
हं,
हिचा नवरा हिला 4 दिवस फिरायला घेऊन गेला होता गोव्याला. ही पण सारखी फिरायला जाते. ही पण नकटी म्हणजे आम्ही म्हणतो तिला नकटी, पण जाऊ दे, त्याच्यामुळे भांडणं लागली आमची.
गप, माझं नाव नको घेऊ. नकटी म्हणती, बघितलं का?
असं बहिणीला बोलतेस का ग? मोठ्या बहिणी आहेत ना तुझ्या दोन्ही पण.
असं नाही का, मला काय करायचं
तुझ्या तोंड जरा हातात ठेवून, तू माझ्या लक्षात एक गोष्ट आत्ताच्या आत्ता आली की तुझं तोंड हातात नाही. नवऱ्याला जरा गोडीत घ्यायचं, हे करायचं. आणि काय रे भाऊ, तुझं काम नाही का फिरायला घेऊन जाणं, हे सारखं घरात घरात म्हणजे ते माणूस एकलकोंड होतं ना, मग त्याला सारखं त्याच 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 ठिकाणी कुठेतरी फिरायला जावं असं वाटतं. लहान मूल जरी असलं तरी ते म्हणतो पप्पा मला फिरायला न्या ना. प्रत्येकाला वाटतं बाहेर कुठे, तू रोज बाहेर जातो येतो हे होतो, ती सारखी घरात म्हटल्याच्या नंतर हे होतं ना.
नाही, घेऊन जाईन मग तिला फिरायला मी त्याच काय.
काय असं असं नाही, असं नाही, त्याला मनापासून लागत असतं हे.
मला
असं मी म्हणतो म्हणून तू फिरायला घेऊन जाणार, मग ते ते एक प्रकारचं काम सांगितलंय मी तुला.
नाही, तसं नाही.
तसं नाही, प्रेमाने फिरायला घेऊन जाणं, प्रेमाने.
नाही पण ते दाजींना असं वाटत असेल की ही घरामध्ये जशी भांडते तशी तिथं नाही भांडावं, इज्जत नाही जावं, असं त्यांना बी वाटत असेल ना.
हा.
नाही काही डोक्यात पडली का सरपंच गावातलं
मी काय म्हणतो हे बघा, मला तरी वाटतं जगामध्ये कुठल्याही नवरा बायकोचं भांडण झालं असं नाही.
हम्म.
कोणत्या तरी कारणावरून, किरकोळ का कारणावरून. काही काही म्हणतात, मी एक दोघांना दोन चार जणांना विचारलं, बऱ्याच जणांना लेडीजला विचारलं, जेंट्सला, तुमचं कधी घरी भांडण होतं का? मला काही काही म्हणतात अजिबात नाही, आम्ही अजिबात भांडत नाही. पण कुठल्या का होईना कारणावरून हे थोडंफार कुरबुर होतच असते नवरा
होतं होतं चालूच
तर आता
बायको.
असतं.
आमच्या घरात होत नाही का आमच्या नवरा बायकोचे का?
हा
आम्ही असंच करीत होत.
हा,
हा,
भांड्याला भांड कुठेही लागतच.
घरोघरी म्हण आहे, जुन्या माणसांनी आपली लावली, घरोघरी त्याच परी सांगत नाही तेच बरी.
हम्म.
आलं का लक्षात? भांड्याला भांडायला लागतं, किरकोळ कारणावरून भांडण होत असतं, पण असं विकोपाला जाऊन द्यायचं नसतं. आलं का लक्षात?
बरोबर.
अशा कित्येक केसेस कोर्टामध्ये चालल्यात, विनाकारण भांडण आणि कोर्टात केस चालू.
केस चालू, बरोबर.
हां, आणि फार घटस्फोटापर्यंत येतात. अजिबात तसं करायला नाही पाहिजे. एकाने अग्नी व्हायचं, एकाने पाणी व्हायचं. जुने माणसं म्हणे एकाने एक गरम झालं का दुसऱ्याने गरम, एक हे, अशा पद्धतीने तेव्हा संसार होतो. संसाराचा गाडा त्यालाच म्हणतात.
बरोबर आहे.
एका एका एक चाक नाही, एक चाक जरी निखळलं तर गाडा बंद पडतो. दोन्ही चाकं समान चालावे लागतात.
सरळच पाहिजे.
आलं का लक्षात? त्यामुळं भांडण होतं असं नाही, पण सोडून द्यायचं असतं. त्याला म्हणतात रात गई बात गई. आलं का लक्षात?
हम्म. बरोबर.
आलं का लक्षात? तुझ्या सगळ्या गोष्टी सोडून द्यायचं असतं. ती जरी खवळली ना, शांत बसून काय म्हणते, फिरायला जायचं आणि चल आवर. हा, खिशात पैसे जर नसले कदाचित तर मला फोन करत जा. हा सरपंच माझा पगार हो सर, मला पैसे द्या.
हम्म.
आलं लक्षात का नाही आलं लक्षात?
आलं आता. आले 2 दिवसावर पगार होतो, 2 दिवसांनी जाऊ आपण.
2 दिवसांनी नाही, आता मेवण्या आल्यात, मेवण्या तुम्ही सगळे फिरायला जा. 2 दिवसात पगार झाल्यावर माझे पैसे दे, दर पैसे. काय तर किरकोळ कारण. हा हा, काय फिरायला जायचं कमाले.
हा.
मेवण्यांना पिक्चरला घेऊन जा मस्तपैकी. हा, जेवणं बिवणं करा आणि माझा पगार झाला का मग बघ बरं जमेल का आता अश्विनी?
हा, चालतंय.
झाली खुश.
<laughs>
झालं तू काय कारण तर फिरायला जायचं.
<laughs>
दर पैसे किती देऊ? 2000 रुपये देऊ तुला.
हा.
हा, हा, जेवण खावणं करा मस्त पैकी. भागा का 2000?
बघा पिक्चर दाखवून जेवण बिवण होते.
होत
अहो मामा, पैशापाशी काय नाही, नुसतं बाहेर फिरायला गेले ना पैशाला सगळ्या गोष्टी नसतात.
पैसे पण बाहेर फिरायला गेल्यावर 2 रुपये तर लागतातच ना.
पाहिजे सगळं.
हा.
असं कसं का नुसते मोकळं पाहून लोक एका हॉटेलमध्ये खाते आणि तुला जर वाटलं तू नाराज होशील त्या लोक बघा कसे खाते, हां मला खायला नाही, ती माणसाची मनामध्ये खंत राहते ना.
हा
नंतर
मग तुला जर वाटलं काही खावं तर पैसे नको का? प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो. आता त्याच्यावर मी विश्लेषण देणार नाही. हां, जरी 2000 रुपये.
बरोबर आहे सरपंच साहेब तुमचं.
हां हां, आणि पगार झाला की माझी मला देऊन टाक.
हा
आणि नाही या पगारात जर भागले तर पुढे हजार हजार करून दे, आणि नाही दिले तरी चालतील भाऊ, पण भांडू नका.
पहिले नाही नाही देतो पगार.
तसं काही नाही, नाही दिले तरी चालतील पण भांडू नका.
हा
अश्विनी, आणि काही कमी पडलं तर मला फोन करत जा.
चालत.
किती म्हणजे सुखाने संसार चाललेला आहे तुमचा मस्तपैकी. काय
बरोबर आहे ना.
बरोबर.
बरोबर आहे ना? तुमचं होतं की किरकोळ भांडण का नवऱ्यावर?
होत असं असं नाहीये घरामध्ये, कोणाच्याच घरामध्ये नाहीये की त्याचं भांडण होत नाही. होतं पण थोडस हा थोडं एकमेकाला समजून घेतलं ना आणि तिथं तिथे सोडून दिलं ना तर सगळे वाद मिटतात ना.
सोडून द्यावं लागतं. तुझं होतं का नवऱ्याबरोबर?
होतं, लई होतं.
होत आहे का?
पण आम्ही काय ह्यांच्यासारखं आहे का ह्यांना फोन करून बोलवून घेतलं असं नाही.
पण
ह्यांनी लगेच आम्हाला फोन करून बोलवून घ्यायचं.
चांगलं झालं त्याने फोन करून बोलवून घेतलं, ते चांगलं झालं.
नाही हा ह्या गोष्टी
त्याचं कारण असं आहे की आता हे भांडण होणारच नाही ना कधी.
हा तेवढं बरोबर आहे.
बरोबर हो.
आलं का लक्षात? दोघंच भांडत बसले असते.
हा
हा हे खरंय.
हा
मग मी पण भांडू लागले ना थोडी मग.
हा, पाहिलं का? पाहिलं का नवरा बायकोचं प्रेम तिच्याकडे दिले पैसे.
नाही तिच्या हाताने त्या खर्च.
हा हा, वा वा वा, चांगलं राहा.
हा
किरकोळ करा नाही रे. हा, तू हँडल करायचं तुझ्या हातात आहे. बायकोला कसं हे करायचं, कसं फुलात ठेवायचं.
हा
येऊ का मग मी?
हा
हो हो या.
चालेल, ठीक. नाही नाही, काही नाही, काही नाही. अरे राहू दे, राहू दे, राहू दे, बघा, राहू दे, राहू दे, राहू दे. काही नाही, काही नाही, काही नाही.
आम्ही पण पडतो आता, आम्ही पण काही केलंय.
बरं बरं बरं, चालेल चालेल, येऊ का?
हा हा हा
जा आता फिरायला जा.
हो.
हा, या हॉटेलमध्ये जेवण बिवणं करून.
बरं मी काय म्हणतो अश्विनी, आवर मग आता चला.
बरं मी काय म्हणते दाजी, नेताय ना आम्हाला फिरायला?
हा हा मग आता सगळ्यांना घेऊन झालं ना.
मग मी इकडनं आणि ही इकडनं आणि ही समोरनं.
मी इकडून अशी,
हा हा
हा असं
ही अशी पुढं, हा असं, आणि तू पुढं चल.
चल आधी आधी आवरून ते घेऊ.
चालतंय. हा चला मग.
<laughs>